नमस्कार अंकित भाऊ, गाव कुठलं आपलं?
नमस्कार साहेब. आपलं मुक्काम पोस्ट दाभाडा, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती.
बरं, आता आपण मागच्या वर्षी तुमच्या शेतामध्ये आलो होतो, तर त्यानंतर आपण एक संत्राला एक सडी संत्रा असताना लागवड झाल्यानंतर हं,
हो, म्हणजे जस्ट लावली होती आपण, त्याच्यानंतर 2 ते 3 महिने झाले होते, पण झाडही ना यामध्ये पराठी असल्या कारणानं काहीच नव्हत्या वगैरे काहीच काढल्या नव्हत्या.
अच्छा.
हां, त्याच्यानंतर मग आपलं सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यासोबत ओळख झाली आणि मग तुम्ही जे तुमचं समजा डे फ्रेश नावाचं जे प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टविषयी मला माहिती सांगितली व तुम्ही त्या प्रोडक्टचा वापर करा असं तुम्ही मार्गदर्शन केलं आणि मी तुमच्या म्हणण्यानुसार ह्या झाडांना ड्रिंचिंग केली.
हं,
ड्रिंचिंग केली तर समजा एकरी 70 मिली असं मी आणि प्रति मग एका ड्राममध्ये बनवलं ते आणि बस प्रति झाडाला समजा बुडाशीची याची ड्रिंचिंग केली.
हं,
त्याच्यात 19 19 19 घेतलं होतं आणि डे फ्रेश असे दोन याची ड्रिंचिंग केली. तर त्याच्यानंतर मला 15 दिवसानं एवढा फरक दाखवला का ज्या ह्या डांगीच्या प्रत्येक पानामधून म्हणजे नवत्या बाहेर निघत होत्या.
हं.
आणि आता ह्या झाडाला माझ्या जवळपास आज ऑगस्टमध्ये लावलो होतो मी मागच्या वर्षी, तर आज या झाडाला 8 ते 9, 8 8.5 महिने झाले सध्या. तर तुम्ही या झाडाची सध्या म्हणजे कंडिशन बघू शकता.
म्हणजे सर्व झाडं आता सर्व सारखे आहेत.
सर्व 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 हा हे बघू शकता, हे बघू शकता.
हां हां
म्हणजे 8 महिने झाले या झाडाला.
हां.
आणि आता सुद्धा माझी एक अशी इच्छा आहे का पुन्हा एक आपलं डे फ्रेश नावाचं जे प्रोडक्ट आहे याचा मी आणखी उद्याला पुन्हा ड्रेंचिंग मधूनही घेणार आहे आणि एक फवारणी सुद्धा घेणार आहे.
हं. अच्छा.
तर तुमचं प्रोडक्ट अतिशय म्हणजे उत्तमरित्या काम करतोय.
आणि तुमची आता कपाशी पण आहे.
कपाशीवर आता मी उद्या जो फवारा घेणार आहे यामध्ये तुमचं डे फ्रेश नावाचं प्रोडक्ट यूज करणार आहे.
हां हां. अच्छा अच्छा. आता तुम्ही याच्यामध्ये जशी खांडणी भरलेली आहे, पहिले कलम तुमची किती महिने अशीच राहिली?
हो हो, बस हे जवळपास ऑगस्टमध्ये लावली, त्याच्यानंतर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत कलम अशीच होती.
आणि जेव्हा ड्रिंचिंग केली तुम्ही
जेव्हा डे फ्रेश आणि 19 19ची ड्रिंचिंग केली आणि तिथून 15 म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये माझी कलम प्रत्येक पानात अशा पद्धतीने हे म्हणजे तयार झाली.
तर किती दिवसात फरक अशा पद्धतीनं तयार झाली? अच्छा,
हो. पूर्ण पूर्ण कलमा पाहू शकता सध्या तुम्ही आता, हे पाहू शकता, म्हणजे एकदम 8 महिने कोणी म्हणणार नाही या कलमीला 8 महिन्याची होय म्हणून.
बरोबर.
एवढा उत्तम रिझल्ट या डे फ्रेश प्रोडक्टचा मिळाला.